नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे अमृत पॅटर्न टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, मी हे 5 एकर क्षेत्र लागवड केलेलं आहे कापूस 4 बाय 1.25 या माऱ्यावर. शेतकरी मित्रांनो, आता प्लॉटला 60 दिवस कंप्लीट झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे की जेव्हा 70 किंवा 65-70 दिवस होतात तेव्हा कपाशीला या अशा ज्या ह्या फांद्या असतात, या मुख्य फांद्या अमृत पॅटर्न पद्धतीमध्ये याला फळफांदी म्हणतात, सगळ्यात मोठी, आणि पारंपरिकमध्ये याला गडफांदी असे म्हणतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कधी 3 बाय 1, 3 बाय 1.5, 4 बाय 1.25, 4 बाय 1, 4 बाय 1.5 अशी जर कापसाची लागवड केली असेल तर शेतकरी मित्रांनो, 70 ते 75 दिवस झाल्यानंतर कापसामध्ये ह्या फांद्यांचे जे फांद्या आहे त्याचे आपल्याला शेंडे खुडायचे आहे. असे शेंडे खुडायचे आहे. 70 दिवसाचा प्लॉट झाला की ते शेंडे खुडल्यानंतर या जिथं शेंडे खुडले आहे त्या डंगीलासुद्धा पात्या लागतात. पारंपरिक पद्धतीमध्ये, अमृत पॅटर्न पद्धतीमध्ये याची शिफारस नाही. अमृत पॅटर्नमध्ये याची काही गरज नाही तोडायची, पण पारंपरिक पद्धतीमध्ये ह्या 4चा मारा, 3चा मारा पूर्ण पॅक होऊन जातो. त्याच्यामुळे पातेगळसुद्धा होते भरपूर प्रमाणात आणि माल लागत नाही चांगला आणि बोंडसुद्धा साईज होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचं एकच आहे की 70 ते 75 किंवा 80 दिवसाचा प्लॉट झाला असेल तर अशा फांद्या येतात, कारण त्याच्याने काय होतं, पूर्ण हे आहे अंतर आहे पूर्ण मिळून जातं. हे कपाशी ह्या कपाशीमध्ये घुसते आणि झाडाला हवा मिळत नाही, सूर्यप्रकाश मोकळा मिळत नाही, त्याच्यामुळे पात्यासुद्धा गळतात आणि बोंडसुद्धा बारीक बारीक असतात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला 70 ते 75 दिवसाचा प्लॉट झाल्यानंतर या फांद्या अशा शेंडे आपल्याला खुडायचे, असे शेंडे खुडायचे हे मुख्य फांदीचे. त्याच्याने काय होतं, त्या फांदीलासुद्धा चांगल्या प्रमाणात बोंड लागतात आणि हवासुद्धा मोकळी राहते आणि मारा आपला अंतरसुद्धा कपाशी एकामेकामध्ये जात नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर काही अजून माहिती हवी असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट करू शकता, नाहीतर मला कॉल करू शकता. 8263856499 या मोबाईल नंबरवर तुम्ही मला कॉल करून सर्व माहिती विचारू शकता आणि खतविषयी, फवारणीविषयी संपूर्ण माहिती यूट्यूब चॅनलवर आहेत आपल्या चॅनलवर. प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू. धन्यवाद.